आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सोमवारी आलेली आहे सोमवती अमावस्या. तर या अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. जी अमावस्या सोमवारी येते त्याला खूप असे महत्त्व दिले जाते. तर येणाऱ्या सोमवारच्या अमावस्येला आपण पित्रांना जर तर्पण केले तर आपले जे काही अडचणी आहे, पितृदोष आहे ते दूर होतील, आपल्या घराची प्रगती होईल, आपल्या कुटुंबामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील, सर्व अडचणीतून सुटका होईल. त्यासाठी तुम्ही पित्रांना तर्पण करायचे आहे. तीर्थक्षेत्री जाऊन तुम्ही स्नान देखील करू शकता किंवा घरी तुम्ही स्नान केले तरी चालेल. तर आपल्याला सोमवती अमावस्येच्या घरात अमावस्याच्या दिवशी घरात चुकून ही एक भाजी खायची नाही. घरातून लक्ष्मी निघून जाईल, संपूर्ण कुटुंब बरबाद होईल, पश्चाताप होईल. त्यासाठी आपल्याला ही भाजी घरामध्ये करायची नाही. तर ती भाजी कोणती आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर अमावस्याच्या दिवशी आपण घराची स्वच्छता करणाऱ्यांसाठी झाडू व केरसुनी वापरत असतो. समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मी आली. केरसुनी आणि कावळा ही तिन्ही चिन्हे आहेत. गाढव हे तिचे वाहन असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निरसन केले जाते. अलक्ष्मी ही शुभलक्ष्मीची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानली जाते. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा केली जाते. तर आपण जर सोमवती अमावस्येच्या दिवशी काही लक्ष्मी जी आहे, घरातील झाडू आहे तिच्याबद्दल काही जर आपण उपाय केले तर घरातील अलक्ष्मी बाहेर जाऊन घरात लक्ष्मी येते. दक्षिण भारतात अलक्ष्मीचे प्रस्थान मोठे आहे. अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जाते. तसेच या दिवशी घरात नवीन झाडू व केरसुनी देखील आणली जाते. केरसनी आणू नये असे सांगितले जाते. म्हणजे आपण अमावस्येला कधी नवीन केरसुनी झाडू आणायचा नाही असं म्हटलं जातं. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होते, तिचा नकारात्मक परिणाम होतो अशी मान्यता आहे. त्यामुळे आपण आणायचे नाही. अमावस्येच्या संबंधित पित्रांशी जोडलेल्या अनेक आहे. तर आपण भाद्रपदातील येणारी अमावस्या म्हणजे पितृ अमावस्येला अमावस्या म्हणून ओळखली जाते. त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजन घरात आणू नये असे म्हटले जाते. तर सोमवती अमावस्येला देखील आपण ह्या वस्तू आणायचे नाही. अमावस्येला लक्ष्मी देवीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी आपण घरामध्ये काही ज्या भाज्या आहेत त्या करायच्या नाही. आपण घरामध्ये या दिवशी काही जे काही वाईट काम आहे ते देखील करू नये, झाड तोडू नये, घरामध्ये आपण या दिवशी कुणाला वाईट बोलू नये. तसेच आपण सोमवती अमावस्याच्या दिवशी कुणी दिलेले परान्न देखील खाऊ नये. त्याचप्रमाणे कुणी किती आग्रह केला तरी आपण कुणी पांढऱ्या वस्तू दिलेल्या देखील खायच्या नाही. आपण अमावस्याच्या दिवशी शक्यतो घरीच अन्न खावे, बाहेरचे अन्न खाऊ नये, कारण की या दिवशी काही तांत्रिक क्रिया केल्या जातात, ते उपाय खूप लाभदायक ठरतात. तर कुणी आपलं तांत्रिक क्रिया करू नये म्हणून आपण बाहेरचे अन्न खाऊ नये. त्याच दिवशी आपण घरामध्ये ह्या भाज्या देखील चुकूनही करायच्या नाही. तर आपण या दिवशी घरामध्ये मासे, चिकन, मटण, अंडे ह्या देखील पदार्थ घरात चुकूनही आणू नये. असे सांगितले जाते की मंगल कार्यावेळी अशा गोष्टी घरात आणणे वर्ज्य मानले जाते, त्यामुळे अशा गोष्टी घरात आपण सोमवती अमावस्याच्या दिवशी आणू नये. त्याचप्रमाणे मुळा, कोबी ह्या भाज्या देखील आपण अमावस्याच्या दिवशी घरामध्ये करायच्या नाही. ह्या भाज्या चुकूनही तुम्ही सोमवती अमावस्येला करू नका. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी दह्याचं देखील सेवन करायचं नाही, हा नियम तुम्ही लक्षात ठेवा. दहीसुद्धा चुकून तुम्ही अमावस्याच्या दिवशी सोमवारी ते पांढरा पदार्थ आहे, त्यामुळे चुकूनही कुणी जरी दही दिलं किंवा घरीसुद्धा तुम्ही दह्याचं सेवन करू नका. त्याचप्रमाणे कोबी, लाल बीट, वांगे आणि मुळा तसेच दुधी भोपळा असे हे पदार्थ आहे, त्याच्या भाज्या आपल्याला अमावस्याच्या दिवशी घरामध्ये करायच्या नाही. जे लाल डांगर असतं ते देखील सुद्धा आपण या दिवशी भाजी करायची नाही. अमावस्याच्या दिवशी डांगर सुद्धा कट केलं जात नाही, त्यामुळं आपण डांगरची भाजी सुद्धा करायची नाही. या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला सोमवती अमावस्याला वर्ज्य ठेवायच्या आहे. या भाज्या आपण सोमवती अमावस्याला चुकूनही घरामध्ये करायच्या नाही. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी चणे जे असतात अख्खे ते चणे आणि उडदाची डाळ याचं देखील सेवन करायचं नाही. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्हाला तुमचे मित्रमंडळी किती आग्रह करू, कोणताही पांढरा पदार्थ खायला देऊ, तो देखील चुकूनही आपण सेवन करायचा नाही. त्याचप्रमाणे मांसाहार, अंडी, चिकन, मच्छी या दिवशी करायचे नाही. त्याचप्रमाणे आपण कोणत्या भाज्या खायच्या नाही हे देखील सांगितलेलं आहे. बीट, वांग, मुळा, कोबी, दुधी भोपळा आणि लाल भोपळा या भाज्या देखील आपण या दिवशी खायच्या नाही. दहीसुद्धा आपण या दिवशी चुकूनही खायचं नाही. आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम स्थिर राहावी, ती निघता पाय काढू नये यासाठी आपण हे नियम पाळायचे आहे. तर आपण ह्या भाज्या किंवा ह्या गोष्टींचं पालन केलं नाही तर आपलं संपूर्ण कुटुंब बरबाद होईल, पश्चाताप होईल. त्यासाठी ह्या गोष्टी आपण आवर्जून टाळायच्या आहे. तुम्हाला कोणी पांढरा गोड पदार्थ, पेढा, मिठाई अशा जरी पदार्थ कोणी दिले तरीही तुम्ही चुकून ते पदार्थांचं सेवन अजिबात करू नका. अशाने आपल्या घरातील जे काही अडचणी आहे, संकट आहे ते येतात, आपल्या घरात बरबादी होते आणि या दिवशी पांढऱ्या वस्तूंवर जास्ती तांत्रिक क्रिया केल्या जातात आणि त्या वस्तू एखाद्याचं घर बरबाद करायचं असेल तर त्याला खायला दिल्या जातात. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून पाळा. ह्या गोष्टी तुम्ही चुकूनही सोमवती अमावस्येच्या दिवशी खाऊ नका. तुम्हाला होईल तेवढी तुम्ही पितरांना तर्पण द्या. तीर्थक्षेत्र जाऊन तुम्ही स्नान करायचं आहे. माता लक्ष्मी भगवान विष्णू प्रसन्न होतील यांची सेवा करा. घरातील अलक्ष्मी बाहेर जाईल आणि लक्ष्मी घरात येईल यासाठी देखील तुम्ही काही सेवा करू शकता. माता लक्ष्मी घरात स्थिर राहावी म्हणून ह्या सेवा करायच्या आहे. तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावर कोळं देखील बांधू शकता. त्यांनी देखील कुणी काही उपाय तांत्रिक गोष्टी जर केल्या त्या देखील आपल्या घरामध्ये येत नाही. त्यासाठी ह्या गोष्टी देखील तुम्ही करायच्या आहेत. त्याचप्रमाणे सोमवती अमावस्याला या भाज्या देखील तुम्ही घरात चुकून करू नका. तर मी तुमच्यासोबत अशा गोष्टी करू नका. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.